ढगाळ वातावरणानं रब्बी पिकांची हानी. नाशिक जिल्ह्यासह अनेक तालुक्यात मागील काही दिवसांपासून वातावरणात झालेल्या बदलानं रब्बी हंगामातील पिके धोक्यात आली आहेत. कधी कधी थंडीचा कडाका, कधी दाट धुके तर कधी ढगाळ वातावरणाचा पिकावर होणारा मोठा विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे उत्पादन घटण्याच्या भीतीनं शेतकरी चिंतित झाला आहे. तालुक्यातील शेतकरी पिकासाठी वाफे पद्धतीनं लागवड करण्याकरिता येत आहे. कांदा उत्पादक शेतकरी कांदा लागवडीच्या कामाला लागले आहेत. वाफे तयार करणे, त्यामध्ये कांद्याच्या रोपांची लागवड करण्याचं काम सुरू झाले आहे. वाफे पद्धतीनं लागवडीवर शेतकऱ्यांनी अधिक भर दिल्याचं चित्र आहे. सध्या ढगाळ वातावरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे. रब्बी हंगामातील गहू, हरभऱ्यासह कांदा पिकांवर विविध किडींचा प्रादुर्भाव वाढत असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. किडीच्या बंदोबस्तासाठी पुन्हा शेतकरी महागड्या औषधांची फवारणी करत असल्याचं चित्र आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात काही ठिकाणी तुरीची सोंगणी सुरू आहे. मात्र अचानक वातावरणात बदल झाल्यानं हाताशी आलेले हे पीक हातचे जाते की काय, असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. सध्या रब्बी हंगामातील हरभरा, गहू पिके बहरली असून हरभऱ्याचे पीक फुलधारणा तसेच घाट्याच्या अवस्थेत आहे. मात्र सतत होणाऱ्या वातावरणातील बदलांमुळे पिकांवर अळ्यांचा व रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे कांदा, गहू, हरभरा पिकांच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. तसेच हवामानात सातत्यानं होणारे बदल यामुळे पिकाचं नुकसान होत आहे. धुके आणि ढगाळ हवामानामुळे पिकाची योग्य वाढ झाली नाही. कांदा पाती पिवळी पडली, यामुळे कांदा उत्पादनात मोठी घट होताना दिसतीये. ढगाळ वातावरणाचा त्यावरही परिणाम होताना दिसून येत आहे. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.